नमस्कार मित्रांनो, मी गोपाळ कुळकर्णी, माध्यम वृत्तमध्ये आपलं स्वागत आहे. अजित पाटील कव्हेकर यांची संवाद padyatra आज मार्केट यार्डमध्ये आली होती. मार्केट यार्डमधील या पदयात्रेचा सविस्तर वृत्तांत आपण आता पाहणार आहोत. या पदयात्रेमध्ये Bhartiya Janata party शहर जिल्हाध्यक्ष देवीदास काळे, बाबासाहेब गोरे, प्रवीण सावंत, शिरीष कुलकर्णी, भुतडा आदी कार्यकर्ते सहभागी झाले होते. या पदयात्रेमध्ये शिवाजीराव पाटील कव्हेकर व अजित पाटील कव्हेकर हमाल, मापाडी, व्यापारी आदींना अभिवादन करीत होते. या पदयात्रेमध्ये भारतीय जनता पार्टीचे ध्वज, गमचे सर्वत्र दिसून आले. अशी ही padyatra कशी आहे याबद्दलचा हा सविस्तर वृत्तांत आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यात्रेमध्ये अजित पाटील कव्हेकर यांना पुष्पहार घालून ठिकठिकाणी अशा पद्धतीने स्वागत केले जात होते. या पदयात्रेदरम्यान वाटप करण्यात आलेले हे पत्र अशा पद्धतीने वाचत होते.
मार्केट यार्डामध्ये ही बैठक होते आणि ह्याचं मुख्य असं कारण आहे की संवाद झाला पाहिजे, ऐकून घेतलं पाहिजे, अडचणी काय याच्या संदर्भात कुठेतरी चर्चा झाली पाहिजे आणि जोपर्यंत चर्चा होणार नाही तोपर्यंत आपल्या विषयांना त्या ठिकाणी वाचा मिळू शकत नाही. अशा पद्धतीचं एक वातावरण आपण सातत्यानं पाहतो आणि म्हणून प्रश्न काय ते ऐकून घेतले तर आपल्याला त्या दिशेनं काम करता येईल. प्रश्नच काय माहिती नसतील तर आपण त्याच्या संदर्भात चिंतन कसं करणार, विचार कसा करणार, पुढं कसं जाणार. ही समस्या मला वाटते लातूरमध्ये आपल्याला प्रकर्षाने जाणवते. आम्ही अनेक दिवसापासून पूर्ण शहरभरामध्ये दारोदारी फिरण्याचा प्रयत्न करतोय आणि तिथं गेल्यानंतर सर्वांशी संवाद साधल्यानंतर लोक अनेक प्रश्न सांगतात, मूलभूत विषयांसंदर्भात चर्चा करतात की कचरा 2-2.5 वर्ष झालं आमच्या घराच्या समोर कचऱ्याचा ढीग आहे, पण आम्ही कोणाला सांगावं, हा प्रश्न कोणासमोर मांडावा हे आम्हाला कळत नाही. अशा पद्धतीची मांडणी लातूरची जनता करते. नाल्या तुंबलेल्या आहेत, लाईटी लागत नाही, पाण्याची अव्यवस्था आहे. ह्या सगळ्या गोष्टी सांगण्यासाठी माध्यमच नाही, आम्ही कोणासमोर ह्या सगळ्या गोष्टी सांगायच्या असा प्रश्न इथल्या लातूरकरांना पडतोय. आणि आता बाजार समितीमध्ये आल्यानंतर वेगळं काही पाहायला मिळते असं मला वाटत नाही. आम्ही बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये आलो होतो आणि त्यावेळेस ज्या प्रश्नांचा ओहापोह या ठिकाणी आम्ही सर्व भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केला होता त्याच्यापेक्षा वेगळे काही विषय आज सुद्धा चर्चेला आहेत असं मला वाटत नाही. आम्ही तेव्हा म्हणालो होतो की लातूरचं वैभव ही बाजार समिती आहे, लातूरचं अर्थकारण इथून मोठ्या प्रमाणात चालतं, इथं आडते आहेत, व्यापारी आहेत, गुमस्ता बांधव आहेत, हमाल आहेत आणि यांचं सगळं सूत्र बांधल्यानंतर लातूरचं अर्थकारण चालतं. आणि म्हणून शेतकऱ्यांना न्याय देण्याची भूमिका जर कुठं होत असेल तर ही बाजार समितीमध्ये होती. एवढ्या महत्वाचं स्थान या बाजार समितीचं लातूर जिल्ह्यामध्ये आहे, हे सांगण्याची आवश्यकता नाहीये. आणि म्हणून ह्याला कसं जपलं पाहिजे, ह्याला कसं टिकवलं पाहिजे, ह्याला कसं स्थिर ठेवलं पाहिजे याच्या संदर्भातली चर्चा एक लातूरचा नागरिक म्हणून सातत्यानं होण्याची आवश्यकता. आणि हे स्थापित सत्य नाहीये.
की लातूरचा बाजार हा नावलौकिक आहे, नावलौकिकच राहणार आहे, याचं वैभव आहे, वैभव राहणारच आहे, असं ऑटोमॅटिक मोडमध्ये चालतं, असं गृहीत धरून चालणार नाही. इथं शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे, व्यापाऱ्याला न्याय मिळाला पाहिजे, आडत्याला मिळाला पाहिजे, हमालांना त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे. ही भूमिका सतत चर्चेमध्ये असणं आवश्यक आहे. आम्ही मागे इथं बाजार बंद होता, 16 दिवस बाजार बंद होता. 16 दिवसामध्ये किमान एक 1,500 कोटीचं नुकसान बाजारामध्ये आपल्याला पाहायला मिळालं. हमालांची उपासमारीची वेळ आली असताना सुद्धा या ठिकाणचे सत्ताधारी बसलेले सर्व प्रशासक त्यांना कसं वाटलं नाही हो? म्हणून चर्चा झाली पाहिजे, म्हणून आवाज उठवला पाहिजे, म्हणून संघर्ष झाला पाहिजे. जोपर्यंत आपण आवाज उचलत नाही, आता तुम्हाला बऱ्याचदा वाटत असेल की प्रत्येक विषयाला घेऊन ओरडतात, प्रत्येक विषयाला घेऊन चर्चा करतात, विरोध करतात. विरोध करावा लागेल. विरोध नाही केला तर 16वा दिवस नाही 30वा दिवस जरी उजाडला असता तर बाजार चालू झाला नसतं. म्हणून विरोध करावा लागेल, म्हणून आवाज उठवावा लागेल. आवाज उठवला म्हणून बाजार चालू झाला, आवाज उठवला म्हणून आपल्या प्रश्नांसंदर्भात चिंतन झालं, विचार झालं. अन्यथा इथली परिस्थिती अशी आहे की एवढं मोठं साम्राज्य इथल्या आमदारांचं आहे की सगळेजण घाबरतात. बोलायचं म्हटलं तर घाबरतात, व्यक्त व्हायचं म्हटलं तर घाबरतात, आता बैठकीत यायचं म्हटलं तरी घाबरतात. आणि म्हणून मग प्रश्नांना जर वाचा फुटणार नसेल, प्रश्नांसंदर्भात चर्चा होणार नसेल तर आमचे प्रश्न मार्गी कसे लागतील? बोलायचं धाडस झालं पाहिजे आणि बोलायचं धाडस होण्यासाठी आमच्या नेत्याचा तेवढा विश्वास या ठिकाणच्या परिसरामध्ये निर्माण झाला पाहिजे, हक्क निर्माण झाला पाहिजे. विश्वास तर असतोच, पण हक्क सुद्धा असला पाहिजे. आमच्या हमालाला वाटलं पाहिजे, ओ आम्ही भैया काय अडचण आहे, आम्ही इथं उपासमारीची वेळ गेली, 15-16 दिवस झाले, तुम्ही या हो, असं म्हणण्याचं धाडस हक्कातून निर्माण होत असतं, विश्वासातून निर्माण होत असते. आहे का हक्क? 16 दिवस झाले कोणी फोन करायची सुद्धा त्यांना कोणाला धाडस होत नाही. ही राजकीय संस्कृती आपण इथं पाहतोय. मी भाजी मार्केटमध्ये 4 दिवसापूर्वी आरती करायला गेलो होतो. काय परिस्थिती हो! दुसऱ्या भाजी मार्केटला जर तुम्ही गेलात तर 200-300 एकरचं भाजी मार्केट आहे, इथं 3 एकर मध्ये सगळा व्यवहार करावा लागतो. आमच्या शेतकऱ्यांना तिथं अडचण निर्माण होते, कारण हैदराबादहून जे मोठे व्यापारी होतात ते इथं थांबतच नाही, ते सोलापूरला जातात. का? तर इथं थांबल्यानंतर किमान 2-3 तास तर गाड्यामध्ये नेण्यामध्ये आणि बाहेर आणण्यामध्ये जातो, कशाला थांबतील? ह्याच्यामुळं शेतकऱ्यांना 5-10 रुपयाचं तरी किलो मागे नुकसान होत असेल. चांगले व्यापारी नाही आले तर कसा भाव मिळेल?
तिथं गेल्यानंतर सफाई नाही, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था सुद्धा नाही. आमच्या आजच सकाळी माझे एक मित्र सांगत होते की 80 पैसे मार्केट टॅक्स आम्ही भरतो. 37 लाख रुपये मी माझ्या व्यवहारातून मार्केट टॅक्स म्हणून मार्केट कमिटीला भरले. त्या 37 लाखाचं झालं काय? एका व्यापाऱ्याकडून आपण 37 लाख रुपये टॅक्स गोळा करून जर आपण पाण्याची व्यवस्था सुद्धा जर सामान्य शेतकऱ्याला इथं करू शकत नाही तर किती मोठी शोकांतिका. कोण आवाज उठवणार, कोण बोलणार, कोण ह्या विचारांचं चिंतन करणार, असा प्रश्न प्रत्येक इथं उभा असणाऱ्या नागरिकांनी विचारला पाहिजे. बोललं की दुखतंय, बोललं की पोटात त्रास होतो, बोललं की दाबण्याचं या ठिकाणी कार्यक्रम होतो. आम्ही बोललो की आम्हाला कसं दाबायचं याचं षडयंत्र त्या ठिकाणी बनवलं जातं, परंतु बोलल्याशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून इथं उपस्थित सर्व नागरिकांना, सर्वच बांधवांना विनंती करू इच्छितो की आम्ही बोलतो कारण प्रश्न कुठेतरी उजागर झाले पाहिजे. आम्ही बोलतो कारण पाणी मिळालं पाहिजे. आम्ही बोलतो इथं रस्त्याची सुविधा निर्माण झाली पाहिजे. आम्ही बोलतो तर व्यापाऱ्यांना 80 पैसे टॅक्स भरावा लागतोय, त्याचा कुठेतरी विचार व्हावा या संदर्भात आम्ही या ठिकाणी मांडणी करतो. इथं हमाल बांधव हमालांचे प्रश्न मागं त्या आंदोलनामध्ये सगळ्यांनी त्या ठिकाणी मांडणी केली. काय झालं त्या प्रश्नांबद्दल? काय झालं? सगळ्याच्या सगळे सरसकट बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये आपण या ठिकाणच्या आमदारांना त्या ठिकाणी आशीर्वाद दिला. गेले 25-30 वर्षापासून आपण आशीर्वाद देतात, काय मिळालं? आज सुद्धा हळूच आवाजामध्ये हमाल बांधव म्हणतो की आमच्या प्रश्नांसंदर्भात तुम्ही ऐकून घ्या. आडत्यांनी आंदोलन केलं, त्यांच्यातच भांडण लावायचं कार्यक्रम. आडत्यांनी आंदोलन केलं, ते बिचारे 16 दिवस त्या ठिकाणी बसले. 1,500 कोटीचं नुकसान झाल्यानंतर आमचे हमाल बांधव उपासमारीची वेळ आली होती. कसं वाटलं नाही आपण याव चर्चा करावी, ह्याच्यातून काहीतरी मार्ग काढावा. आणि आम्ही आवाज उठवल्यानंतरच तुम्ही दुसऱ्या दिवशी बाजार चालू करता. म्हणजे कोणी जर बोललं नाही तर इथं कसलीच दखल घेतली नाही अशी परिस्थिती या ठिकाणी आपण पाहतोय. जे प्रश्न निवडणुकीमध्ये होते तेच प्रश्न आज बाजार समितीमध्ये ऐकायला मिळतात. व्यापारी म्हणतायत 80 पैसे टॅक्स हे महाराष्ट्रामध्ये जो लागू आहे त्याच्या संदर्भात विचार झाला पाहिजे. कुठे आहे हो आमदारांची भूमिका? कुठे आहे शिष्टमंडळ लातूरकरांचं जे मुंबईला गेलं, मुख्यमंत्री साहेबांबद्दल सोबत बसलं, सांगितलं की शेतकऱ्यांना जर न्याय द्यायचा असेल तर टॅक्स कमी करावा लागेल, असं कुठं आहे? इथं शेतकरी येतात, पाणी प्यायला सुद्धा व्यवस्था शेतकऱ्यांना होत नाही. इथं जेवणाची व्यवस्था आहे, जेवणासंदर्भात इथं तक्रारी शेतकरी करतात, कोण घेते दखल याची? महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त जर माल कुठं जर त्याचा आवक असेल तर ते लातूर बाजार समितीमध्ये आहे. एवढं मोठं वैभव असताना ही परिस्थिती पाहिल्यानंतर माझ्यासारख्या युवा कार्यकर्त्याला त्रास होतो. भाजी मार्केटमध्ये गेल्यानंतर तिथला एखादा व्यक्ती जर मला सांगत असेल की इथं रोज कांद्या आणि बटाट्याचा व्यवहार होऊ शकतो, पण आठवड्यातून दोनदाच होतो, कारण आपल्या इथं ती व्यवस्था नाहीये. आपलं 3-3.5 एकर मध्येच भाजी मार्केट आहे. जिल्ह्याचा बाजार 3-3.5 एकर मध्ये. साहेबांनी तिथं भाजी मार्केट, जनावर बाजार जिथं भरतो तिथं भरवावं म्हणून प्रयत्न केले, तिथं त्याची व्यवस्था केली, पण तिथंच चालू आहे. काय कारण आहे? काय व्यवस्था आहे तिथं? पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही, गुडघ्या इतका चिखल साचलेला आहे, गाड्यामध्ये जाऊ शकत नाही. मग काय काय विचार काय चालू आहे? शेतकऱ्यांचं चांगलं उत्पन्न होण्यापासून तुम्हाला त्रास होतोय का? का फक्त उसावरच लोकांनी जगावं, ती भाजी मार्केटमध्ये कोणी पावली ठेवू नये अशी भूमिका आहे का? याचा विचार झाला पाहिजे. सोलापूरमध्ये जे चालू आहे ते लातूरमध्ये का नाही? आणि सोलापूरमध्ये जे चालू आहे लातूरमध्ये केलं तर सोलापूरचं मार्केट सगळं साफ होऊ शकतं, लातूरचं त्या ठिकाणी मोठं होऊ शकतं. ही माहिती असताना सुद्धा ही व्यवस्था या ठिकाणी चालू आहे, याचा विचार झाला पाहिजे. आणि म्हणून इथं उपस्थित सर्वांना सर्वच माहिती आहे, आदरणीय कव्हेकर साहेबांनी ज्या पद्धतीनं बाजार समितीला एक वैभव आणून दिलं, ते वैभव हरवलंय की काय असा प्रश्न प्रत्येकाच्या मनात आहे, सत्ताधाऱ्यांच्या सुद्धा मनात आहे की ते वैभव वेगळंच होतं, त्याला जर परत आणायचं असेल तर आपल्याला विचार करावा लागेल. इथं फक्त भारतीय जनता पक्षाला आपण निवडून द्या हे म्हणत नाहीये, पण तुम्ही विचार करा, ज्यांच्या पाठीमागे आपण गेले 25-30 वर्ष एवढ्या आशीर्वादानं पाठीमागे राहिलं, त्यांच्या पाठीमागे राहून सुद्धा जर आम्हाला खड्ड्यातूनच या बाजार समितीमध्ये प्रवेश करायचा असेल तर काय उपयोग आहे? हजारो कोटीचा टॅक्स तुम्ही गोळा करता आणि तुम्ही साधं पाणी देऊ शकत नाही, याचा विचार कुठेतरी झाला पाहिजे. आणि मी तुम्हाला सांगतो की जोपर्यंत आपल्यासारखी जनता, आपण सर्वजण ताकदीनं या ठिकाणी उपस्थित सर्व नेते मंडळीच्या पाठीमागे उभं राहत नाही तोपर्यंत आपल्या प्रश्नांना वाचा फुटणार नाही. आणि म्हणून सर्वांना विनंती करतो की आपण भावी काळामध्ये जे उभे टाकतात त्यांच्या पाठीमागे राहा, जे उभे टाकतात त्यांना साथ द्या. आदरणीय Devendra fadnavis साहेब, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, अजित दादा कल्याणकारी काम करतायत. तुमच्या मुलींना शिक्षण मोफत झालं पाहिजे, लाडक्या बहिणींना आधार मिळाला पाहिजे, अशा प्रत्येक गोष्टीची काळजी आपली शासन घेतंय. शेतकऱ्यांना वीज मोफत मिळाली पाहिजे, असे असंख्य प्रश्न, असे असंख्य लोककल्याणकारी काम या ठिकाणी मांडता येईल, म्हणून याचा आपण विचार करावा. आणि इथलं जे प्रस्तावित जे नेते त्यांच्या खुर्चीला आपण सुरुंग लावावा तरच कुठेतरी आपल्या बाजार समितीला दिशा मिळेल, अशी इच्छा आणि प्रार्थना या ठिकाणी सर्व उपस्थितांना करतो. एवढ्या मोठ्या संख्येनं आपण इथं उपस्थित झालात, एक जोरदार प्रतिसाद या यात्रेला दिला, त्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
संवाद लातूरकरांशी उपक्रम अनेक दिवसापासून राबवला जातोय, तर त्याचा लोकांपर्यंत जनजागृती निर्माण होते का?
जय हिंद.
कसा प्रतिसाद लोकांचा?
निश्चितपणे आता आम्ही जे बघतो की जिथं जाऊन आम्ही या प्रकारचे विचार मांडतो किंवा आमचे सहकारी मांडतात, तर त्यावेळेस लोकांच्या लक्षामध्ये येतं की आपल्याकडे चुकीचा गैरसमज आम्हाला करून दिला होता. हे जर तुम्ही आम्हाला इलेक्शनच्या अगोदर सांगितलं असतं, विधान आपलं झालेलं लोकसभेच्या, तर निश्चितपणे आम्ही अशा प्रकारच्या काही गोष्टी केल्या नसत्या. आणि त्यामुळे जनजागृती प्रचंड प्रमाणामध्ये, जसं आता आणखीन विशेष जे या राज्याच्या सरकारनं सुद्धा की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना 1,500 रुपये दर महिन्याला एका भगिनीला, एका परिवारामध्ये 2 महिलेला देण्याचा, म्हणजे 2 भावाला देण्याचा अधिकार, म्हणजे 3,000 रुपये महिन्याला. आणि आता मुलींना सुद्धा कुठल्याही जाती धर्माची असेल, तिला मेडिकलला प्रवेश पाहिजे असेल, इंजिनिअरिंगला पाहिजे असेल, 1 रुपया सुद्धा न देताना फ्री तुम्हाला तशा प्रकारचा प्रवेश मिळाला. लाखो रुपये सरकार भरणार आहे. आणि म्हणून ह्या जी लोकहितकारी योजना, मी असं म्हणेन की आपल्याला या ठिकाणी देशातल्या जवळपास 65 ते 70 वर्षामध्ये काँग्रेस पक्षानं केलं नाही किंवा राज्यामध्ये सुद्धा अशा प्रकारचं करण्याचं धाडस पूर्वी कधी केलं नाही, ते करण्याचं ऐतिहासिक अशा प्रकारचं काम राज्यामध्ये आज एकनाथराव शिंदे, Devendra fadnavis आणि अजितदादा पवारचं सरकार त्या निमित्ताने करतंय आणि देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार करतंय. आणि म्हणून निश्चितपणे महाराष्ट्राची जनता तर त्यांच्या पाठी उभा राहिल्याशिवाय राहणार नाही.
भाऊ, तुम्ही एक तास पायपीट केली या ठिकाणी मार्केट यार्डामध्ये, तर काय तुम्हाला प्रामुख्याने चित्र दिसलं आणि कसा प्रतिसाद मिळाला तुम्हाला?
आम्ही आता आमच्या मार्केट यार्डामध्ये सर्व आमचे हमाल गाडीवान, व्यापारी, आमचे गुमस्ता, आमचे खरीदार या सर्वाला आम्ही सोबत घेऊन या ठिकाणी जी padyatra केली त्यामागचा उद्देश असा प्रकारचा होता की लोकांमध्ये एक जागृती निर्माण होईल. परंतु आता या पदयात्रेमध्ये जे उत्स्फूर्त अशा प्रकारचा जो प्रतिसाद आज या ठिकाणचे व्यापारी असतील, हमाल गाडीवान असतील किंवा गुमस्ते, या सगळ्यांनी जो प्रचंड प्रतिसाद दिला, तर त्या प्रतिसादाबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि निश्चितपणे आपल्याला माहिती असेल की लातूर market commity हे नुसतं लातूर शहरापुरतं नाही तर संपूर्ण लातूर जिल्ह्यामध्ये परिवर्तन घडवू शकतं, या प्रकारची शक्ती या लातूर मार्केट कमिटीमध्ये आणि ती मी अनुभवलेली आहे. आणि म्हणून या ठिकाणच्या लातूरच्या आमच्या या ठिकाणचे जे लोक आहेत सर्व, त्यांनी जर ठरवल्यानंतर निश्चितपणे लातूर शहरामध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये एक परिवर्तनाचं वादळ या निमित्तानं उठेल अशा प्रकारचं मला निश्चितपणे होतं आणि त्याचा उपयोग आम्हाला उद्याच्या होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून होईल अशा प्रकारचं चित्र आज आमच्या समोर आलेलं आहे.